आपण पाहतात Muktidata News channel. नागपूरच्या दीक्षाभूमीवर केवळ 3 दिवसात 5 कोटी रुपयाच्या पुस्तकाची विक्री करण्याची नोंद करण्यात आली. नुकताच पार पडलेल्या 69वा धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर जगातील आंबेडकरी अनुयायी आले होते. जगातून आलेल्या आंबेडकरी अनुयायांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानवांचे विचार पेरण्याचं काम या दीक्षाभूमीमधून होत असते आणि म्हणूनच दीक्षाभूमीची यात्रा ही ज्ञानाची यात्रा आणि पुस्तकांची यात्रा म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानेच गेल्या 30 सप्टेंबर, 1 ऑक्टोंबर आणि 2 ऑक्टोंबर या 3 दिवसातच 5 कोटी रुपयाचे पुस्तकांची विक्री या दीक्षाभूमीच्या पवित्र स्थानावरून झालेली आहे. याचाच अर्थ असा आहे की दीक्षाभूमीवर आलेला प्रत्येक आंबेडकरी अनुयायी आपले ज्ञान वाढवण्यासाठी आणि बाबासाहेबांना समरस होण्यासाठी या ठिकाणाहून एकतरी पुस्तक घेऊन जातो. त्यामध्ये बार्टी या संस्थेने पुस्तकांची किंमत 50% ठेवल्यामुळे या बार्टीच्या पुस्तकाच्या दुकानामध्ये रांगच रांग लागलेली असते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.